मांडवाच्या दारी ब्राह्मण मंगलाष्टका बोलती. मांडवाच्या दारी ब्राह्मण मंगलाष्टका बोलती. ऐकून घे ग लेकी जोडा जन्माचा सांगती. ऐकून घे ग लेकी जोडा जन्माचा सांगती. मांडवाच्या मांडवाच्या दारी आला ग कासार. भरा लगणाचा चुडा त्याने आणला हिरवागार. भरा लगणाचा चुडा त्याने आणला हिरवागार. मांडवाच्या दारी बाई पूजिते चुड्याला. मांडवाच्या दारी बाई पूजिते चुड्याला. पहिला मान दिला दिला ग अंबाबाईला. पहिला मान दिला दिला ग अंबाबाईला. मांडवाच्या मांडवाच्या दारी चुडा भरती आया बाया. मानाची सुवासीन अत्री ऋषींची अनुसया. मानाची सुवासीन अत्री ऋषींची अनुसया. मांडवाच्या दारी चुडा भराया कोण येती. मांडवाच्या दारी चुडा भराया कोण येती. रामाची सीतामाई शंकराची पार्वती. रामाची सीतामाई शंकराची पार्वती. मांडवाच्या मांडवाच्या दारी चुडा भरती सासू सून. चुडा भराया आली आली विठ्ठलाची रुक्मीण. चुडा भराया आली आली विठ्ठलाची रुक्मीण. मांडवाच्या दारी नवरी बाईला बोलवा. मांडवाच्या दारी नवरी बाईला बोलवा. हिरवा चुडा तिच्या हातामध्ये भरवा. हिरवा चुडा तिच्या हातामध्ये भरवा. मांडवाच्या मांडवाच्या दारी चुलती राहिली कामाची. मांडवाच्या दारी चुलती राहिली कामाची. भरती चुडा तिच्या हातामध्ये नवरंगी. भरती चुडा तिच्या हातामध्ये नवरंगी. मांडवाच्या दारी चुडा हिरवा भरला. मांडवाच्या दारी चुडा हिरवा भरला. सुख समृद्धी सौभाग्य लाभायला. सुख समृद्धी सौभाग्य लाभायला. सुख समृद्धी सौभाग्य लाभायला.